तो कोपरा, how is the जोश? हा कोपरा, how is the जोश? How is the जोश? How is the जोश? आणि या ठिकाणी तुमच्या भावनेचा, त्या ठिकाणी भावनेचं स्वरूप समजून काही शब्द मला सुचले, ते शब्द मी इथं सादर करतोय. ते शब्दामध्ये दोन शब्द असणार, एक मी आणि एक तू. जो मी आहे तो विद्यार्थी आहे आणि जे तू आहे ती प्रक्रिया आहे. मी अभ्यास, मी अभ्यास, तू फक्त दबाव. मी अभ्यास, तू फक्त दबाव. तूच तर निर्णय, तरी मी किती राबाव. तूच तर निर्णय, तरी मी किती राबाव. मी मोठा संयम म्हणजे विद्यार्थी, मी मोठा संयम, तू चुकीचा राग. मी मोठा संयम, तू चुकीचा राग. तू थंड प्रक्रिया, पण मी हक्काची जाग. तू थंड प्रक्रिया, मी हक्काची जाग. मी विद्यार्थी, मी विद्यार्थी, तू सर्वे सर्वा. मी विद्यार्थी, तू सर्वे सर्वा. मी भविष्य, पण निर्णय होणार केव्हा? मी भविष्य, पण निर्णय होणार केव्हा? आणि सगळ्यात महत्वाचं कडवं आता आहे. तू मनमानी, तू मनमानी, मी लोकशाही. तू मनमानी, मी लोकशाही. मी वज्रमूठ, मी वज्रमूठ, तरी तू बोलत का नाही? मी वज्रमूठ, तरी तू बोलत का नाही? हे शेवटचं कडवं माझ्या मागे सगळ्यांनी एका आवाजात म्हणायचंय. प्रत्येक जण जागा राहील, एकाचाही डोळा लागणार नाही. हा. माझ्या मागे म्हणा, तू मनमानी. अरे, आवाज नाही आला. तू मनमानी, तू मनमानी, मी लोकशाही, मी लोकशाही, मी वज्रमूठ, तू बोलत का नाही? तू बोलत का नाही? तू बोलत का नाही? आणि आता या ठिकाणी, यस, खरं तर आहे, सलाम आहे तुमच्या उपस्थितीला, सलाम आहे तुमच्या संयमाला, सलाम आहे इथं ज्यांनी आपल्याला सपोर्ट केला त्यातल्या प्रत्येक घटकाला, दादाला आणि इथं बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला आणि व्यक्तीला. तर या सलामाला आपण एक सलामी देऊ, प्रत्येकाला एक सलामी देऊ. ही सलामी आता एकदा परत आणि
सर, तुमचं झालं की माईक द्यायला फक्त.
या ठिकाणी या ठिकाणी मी आता काही नवीन विद्यार्थी असतील, यांना मी सांगू इच्छितो, मी म्हणेल एक साथ सलामी दो, तर तीन वेळेस प्रत्येक जण हात वर करून असं म्हणेल, ढिसक्याव, ढिसक्याव, ढिसक्याव.
तुमचं झालं की.
आता एक साथ, एक नाही, जोपर्यंत मी सलामी दो म्हणत नाही तोपर्यंत नाही. फाऊल, फाऊल. एक साथ सलामी देंगे, सलामी दो.